नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजच्या एक मिनिट एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. हवेपासून युरिया तयार केला जातो याचा कधी विचार केला आहे का? तर मी तुम्हाला हॅबर बॉश प्रक्रियेबद्दल सांगतो. हॅबर बॉश प्रक्रियेमध्ये हाय टेम्परेचर आणि प्रेशरच्या मदतीने नायट्रोजन आणि हायड्रोजन एकत्र करून याच्यापासून अमोनिया तयार केला जातो, ज्याच्यापासून पुढे युरिया तयार होतो. तर आज आपण नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया म्हणजे नत्र स्थिरीकरण करणाऱ्या बॅक्टेरियाबद्दल बोलणार आहोत.
तुम्हाला माहिती आहे का, हवेत अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे, परंतु पिकं थेट त्याचा वापर करू शकत नाही. तिथे हे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया हवेतील नायट्रोजनचे रूपांतर अमोनिया आणि नायट्रेट्समध्ये करतात, जे पीक वाढीसाठी वापरू शकतात. सोयाबीन आणि बाकीच्या डायकॉट पिकांमध्ये रायझोबियम हे बॅक्टेरिया मुळांवरती गाठी तयार करतात आणि तिथे नत्र स्थिरीकरण करतात. तर मका, ऊस आणि बाकीच्या मोनोकॉट पिकांमध्ये अझोटोबॅक्टर, अझोस्पिरिलम हे फ्री लिव्हिंग फॉर्ममध्ये असणारे बॅक्टेरिया जमिनीत नत्र स्थिरीकरण करतात. हे जीवाणू लहान कारखान्यांसारखे आहेत, जे वातावरणातील नायट्रोजन पिकासाठी जमिनीत उपलब्ध करून देण्याचे काम करतात आणि सर्वात चांगला भाग, हे रासायनिक खतांची गरज कमी करण्यास मदत करतात. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही हिरवेगार पीक पाहाल तेव्हा लक्षात ठेवा, हे कदाचित या नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरियाचे मिरॅकल आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.